दाताडा खुर्द ग्रामपंचायत कार्यालयाने दोन हजार चोवीस पंचवीस वर्षीचा संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान अंतर्गत तिसरा क्रमांक पटकावला आहे. आज पालकमंत्री यांच्या हस्ते तीन लाख रुपयांचा धनादेश देऊन दाताडा ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांना सन्मानित करण्यात आले आहे. Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात येत असलेल्या दाताडा खुर्द गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी नामदेव गाढवे यांनी एकत्र येत दाताडा गावचा विकास व्हावा यासाठी दाताडा खुर्द गावात ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने विविध उपक्रम राबविले. यामध्ये गावात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यामुळे गाव स्वच्छ, सुंदर, रोगराई मुक्त झाले. गावात स्वच्छता राहावी यासाठी गावकऱ्यांनी या स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन गावातील निघणारा कचऱ्याची ग्रामपंचायत कार्यालयाच्या वाहनातून गावाबाहेर विल्हेवाट लावली. दाताडा ग्रामपंचायत कार्यालयाने गावात राबविलेल्या स्वच्छता मोहिमेची दखल घेत दाताडा खुर्द गावाला शासनाकडून नुकताच संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत तिसरा क्रमांक पटकावला आहे. आज हा पुरस्कार Hingoliचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयावर देण्यात आला. यावेळी दाताडा गावचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी नामदेव गाढवे यांना हा संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान अंतर्गत प्रमाणपत्र, तीन लाख रुपयांचा धनादेश देऊन सन्मानित करण्यात आले आहे. दाताडा खुर्द ग्रामपंचायत कार्यालयाला हा पुरस्कार मिळाला असल्याने दाताडा खुर्द गाव आणि Hingoli जिल्ह्यात नाव उंचावले आहे.